पुढची रूपरेषा कशा पद्धतीनं या ठिकाणी राजपथावरचं चित्र या ठिकाणचं. प्रशांत लीला रामदास आमचे प्रतिनिधी थेट Delhi तून आपल्या सोबत आहेत. प्रशांत, एकच उत्साह संपूर्ण देशभरात प्रजासत्ताक दिनाचा या ठिकाणी बघायला मिळतोय. एकूणच राजपथावरचं काय चित्र या क्षणाचं?
राजपथावरती जे संपूर्ण देशाचं संपूर्ण विश्वाचं लक्ष लागलं असतं, भारताची लष्कर सामर्थ्यता सोबत भारताने ज्या पद्धतीनं लष्करी संचलन होतं आणि त्याशिवाय सांस्कृतिक देवाणघेवाण आणि एक प्रकारे गणराज्य दिनानिमित्त जी संविधानानं आपल्याला सगळ्या लोकांना जी सत्ता दिली आहे, लोकांच्या हाती सत्ता दिली, त्याची एक त्याचा उत्कृष्ट सा-, उत्साह इथे पाहायला मिळतो. आणि महत्वाचं म्हणजे याच राजघाटावरती नऊ वाजून पंचावन्न पन्नास मिनिटांनी प-, पथसंचलनाला सुरुवात होईल.
हो.
त्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे अमर जवान ज्योती इथे जाऊन त्यांनी जे भूतपूर्व सैनिक शहीद झालेले आहेत त्यांना मानवंदना दिली.
हम्म. हम्म, हम्म.
त्यानंतर आता काही क्षणातच हा कार्यक्रम सुरू होईल आणि महत्वाचं म्हणजे संपूर्ण जगाचं या लक्ष, या, या संचलनाकडे लक्ष लागलं असतं, कारण की या निमित्ताने भारताचं लष्करी सामर्थ्य संपूर्ण जग बघत असतं.
हम्म. हम्म.
स्टुडिओ
अगदी अगदी प्रशांत, आणि साधारण परेडला या ठिकाणी कधीपर्यंत सुरुवात होईल आणि सर्वांचं खरं तर लक्ष आहे ते चित्ररथाच्या संचलनाकडे.
बरोबर आहे. यावर्षी ज्या पद्धतीनं आपल्याला माहित असेल की नऊ वाजून पन-, पन्नास मिनिटांनी पथसंचलनाला सुरुवात होईल अशी, अ, घोषणा करण्यात आलेली आहे. साधारणतः अडीच तास हा कार्यक्रम चालतो या प्रकारचा अनुभव आहे. गेल्या वर्षी आपल्याला माहित असेल ज्या पद्धतीनं, अ, भारतीय चित्ररथाला पहिला पुरस्कार मिळालेला होता, ज्यामध्ये छत्रपती शि-, शिवाजी महाराजांच्या संदर्भात त्यांनी जे च-, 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 चित्ररथ तयार केला होता.
हम्म, हम्म.
यावर्षी जो देखील जो चित्ररथ आहे आपला, जो खास करून महात्मा गांधी यांच्या चले जाव आंदोलनाच्या संदर्भात नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसच्या संदर्भात जो चित्ररथ आहे आणि का-, आज, अ, ज्या निमित्ताने क्रांती आंदोलनाची सुरुवात झाली होती, या सगळे भारत छोडो आंदोलनाची सुरुवात झाली होती, त्या सगळ्या आंदोलनाचं एक भव्य दिव्य रूप तुम्हाला तिथे पाहायला मिळेल.
हो. हम्म.
नाही का, नितीन देसाई यांनी ज्या पद्धतीने क-, संकल्पना रचली आणि एक प्रकारचं, अ, म-, मन जागृत करणार आणि प्रेरणा देणारा असा चित्ररथ आहे.
हम्म.
यावर्षी देखील त्याच्याकडे सगळ्यांचं आकर्षण ठरतील, कारण की ज्या पद्धतीनं गेल्या वर्षी सर्व लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना मानवंदना दिली, त्याच या, त्याच पद्धतीने यावर्षी देखील या म-, चित्ररथाला मानवंदना मिळेल अशीच अपेक्षा नितीन देसाई यांची आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यामुळे ज्या पद्धतीने आम्ही चित्ररथ आपल्याला पाहिजेच आपलं स-, आपण दाखवलेला आहे संपूर्ण प-, प्रेक्षकांना आपला चित्ररथ, पण यावेळेस आता तो जेव्हा राजपथातून जाईल त्यावेळेस लोकांची काय, अ, भावना राहील, लोकांची कशी, अ, ज्या पद्धतीने त्याला बघतात, कशा पद्धतीने प्रतिसाद देतात हे पाहणं अत्यंत महत्वाचं ठरणार आहे.
हो. हम्म. अगदी प्रशांत, स सत्तरावा खरं तर आपण पाहतोय आपला देश जो आहे प्रजासत्ताक दिनाचा हा उत्साह या ठिकाणी साजरा करतोय आणि काही वेळामध्ये खरं तर या ठिकाणी जे विविध कार्यक्रम होत असतात राजपथावरती त्या कार्यक्रमांना सुरुवात होणार आहे आणि त्याची प्रत्येक अपडेट आपल्याकडून जाणून घेत राहणार आहोत. खरं तर एकूणच सविस्तर सांगायचं म्हटलं तर काय वेगळं वैशिष्ट्य यंदाच्या या सत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचं?
बघितलं आपण पहिल्यांदा आसाम रायफलच्या महिला ज्या महिला सैनिक आहेत त्या सहभागी होत आहे.
हम्म, हम्म.
यानंतर I T B पीच्या वतीनं पहिल्यांदा जो मोटरसायकलचं संचलन होणार आहे त्यामध्ये अनेक महिला सहभागी सहभागी आहे.
हम्म. हम्म.
याशिवाय खास करून आकर्षण बघितलं तर यावर्षी जे लढाऊ विमाने आहेत त्यांना जे यावर्षी आपले नवीन ब्रिगेड आणि खास करून नवीन जे विमान आपल्या वायुसेनेत सहभागी झालेले आहेत त्याचं संचलन आपल्याला पाहायला मिळेल.
हम्म.
आणि एक सोबतच बघितलं तर ज्या पद्धतीने कल्चरल ऍक्टिव्हिटी असतात ह्या नेहमी वेगळ्या प्रकारच्या असतात. आपल्याला माहितच आहे की अतिशय तयारी करून जवळपास एक महिना याचा संपूर्ण आरडी परेडचा कॅम्प असतो, त्याची ती तयारी असते.
हो. हम्म, हम्म.
याशिवाय पहिल्यांदा असं म्हणता येईल की एन एस एसचं जे तुकडी आहे त्या एन एस एसच्या तुकडीचं संचलन महाराष्ट्रातले तरुण करत आहेत.
हम्म.
याशिवाय एन सी सीच्या मध्ये जे खास करून जे छात्र आहेत, तरुणी आहेत, त्यांचं एक मोठं कॉन्टिजंट पाहायला मिळेल.
हम्म.
त्याशिवाय जर बघितलं तर खास करून एन सी सीचा बँड यावेळेस असेल. आणि एक अतिशय महत्वाचं आकर्षण म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून जे झालं नव्हतं आतापर्यंत, जे खास करून जी मार्शल धून असायची ती मार्शल धून ही वेस्टर्नाइज असायची.
हम्म. हम्म. हम्म.
यावेळेस पहिल्यांदा म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा इंडियन बनावटीची, बनावटी इंडियन सुरावटीची ही मार्शल धून असणार आहे.
हम्म. हम्म.
आणि ती मार्शल धून एका मराठी महिलेने ते तयार केली आहे.
हम्म, हम्म.
डॉक्टर तनुजा नापडे या ज्या नागपूरच्या संगीतकार आहेत त्यांनी ती तयार केली आहे आणि त्याला ती ती धून आहे ती सगळ्यांना प्रेरणा देण्याचं, लोकांमध्ये उत्साह निर्माण करणार असा अशा प्रकारचं हे आकर्षण यावर्षीच्या पथसंचलनाचं असणार आहे.
हम्म. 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 हम्म, हम्म. अगदी. आणि प्रशांत, आपण पाहतोय देशभरातले विविध शाळांचे विद्यार्थी देखील या ठिकाणी दाखल झालेले आहेत, त्यांच्यामध्ये या क्षणी किती उत्सुकता?
खास करून जर बघितलं देशभरातल्या अनेक शाळांचे विद्यार्थी असतात, ते संचलनात सहभागी असतात आणि सोबतच ज्या पद्धतीनं दिल्लीतील विविध शाळांचे विद्यार्थी देखील सहभागी असतात त्यांचा देखील.
हम्म, हम्म. अगदी प्रशांत, खरं तर Delhi मध्ये पार पडत असलेला हा सोहळ्याचा हा संपूर्ण उत्साह वेळोवेळी आपल्याकडून जाणून घेत राहणार आहोत.
This monument giving heart to stone, and etched with golden letters, Amar Jawan, he who lives forever. Fire, sacred and pure.